भोगावती महाविद्यालय परिसरात घडलेल्या एका दुर्दैवी अपघातात अस्मिता पाटील ही विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. आज करवीर पोलीस ठाण्याच्या पथकानं रक्षाबंधनाच्या दिवशी अस्मिताच्या घरी जाऊन तिला आणि तिच्या कुटुंबाला आश्वासक नात्याचा आधार दिला. करवीर पोलिसांनी अस्मिताला शैक्षणिक साहित्याची भेट देऊन तिच्या शिक्षणात खंड पडणार नाही याची काळजी घेण्याचा संकल्प केला. राधानगरी तालुक्यातील कौलवमधील अस्मिता पाटील ही विद्यार्थिनी भोगावती महाविद्यालयात BScच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेतेय. काही दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात तिची मैत्रीण प्रज्ञा कांबळेचा जागीच मृत्यू झाला, तर अस्मिता पाटील गंभीर जखमी झाली. गरीब कुटुंबातील अस्मिताचं पितृछत्र हरपलं. त्यानंतर अस्मिता आणि तिच्या 5 बहिणींची जबाबदारी आईच्या खांद्यावर होती. पण त्या भीषण अपघातानंतर हे कुटुंब मानसिकदृष्ट्या हतबल झालं. शिवाय आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं अस्मितानं शिक्षण थांबवण्याचा निर्णय घेतला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं अस्मिताच्या घरी भेट दिली. अस्मिताकडून राखी बांधून घेत तिला शैक्षणिक साहित्य, टेबल, खुर्ची भेट देण्यात आली. इथून पुढं कोणतीही शैक्षणिक अडचण येणार नाही यासाठी करवीरचे पोलीस कर्मचारी भाऊ या नात्यानं तुझ्या पाठीशी आहेत असा आश्वासक दिलासा देण्यात आला.
आजच्या या रक्षाबंधनाच्या निमित्तानं आमच्या पोलीस सहकाऱ्यांच्या वतीनं आणि ICS interior कंपनीच्या वतीनं शैक्षणिक साहित्य त्यांना द्यायचं म्हणून काहीतरी शैक्षणिक साहित्य घेऊन त्या कंपनीवाला आम्ही शब्द दिला, बोलल्याबरोबर त्यांनीही ते मागणी मान्य केली आणि शैक्षणिक साहित्य दोन्ही कुटुंबियांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्या मुलींना एज्युकेशनल त्याचा उपयोग होईल किंवा प्रज्ञाच्या स्मरणार्थ ते साहित्य त्यांच्या कुटुंबियांच्याकडून शाळेला प्रदान करण्यात येणार आहे. तर एक दोन चांगल्या युवतींना मदत व्हावी या अनुषंगाने ही मदत केलेली आहे.
करवीर पोलिसांनी दाखवलेलं हे सामाजिक भान आणि मदतीचा हात खरोखर कौतुकास्पद आहे. खाकी वर्दीतील संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकी त्यातून दिसून आली. त्यामुळं कौलव ग्रामस्थांनी करवीर पोलिसांबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी ICS इंटरिओचे संदीप खाडे, उत्तम शिंदे, हेड कॉन्स्टेबल दिलीप घाटगे, अविनाश पोवार, मुरलीधर लांघी, अविनाश कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, प्रकाश कांबळे उपस्थित होते.